नमस्कार मित्रांनो, हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे पिल्ल्यासाठी आपण असं जुगाड केलेलं आहे बघा. हे असे लाकडं रवलेले आहेत आणि साईडला हे बघा साड्या लावलेल्या आहेत आणि इथं एक थैली का थैलीला असं कापून त्याला जोडून इकडं थैली बांधलेली आहे आणि इकडल्या साईडला साडी. आणि हे बघा हे पिल्ले म्हणजे काय व्हायले, कोंबड्या मारत आहेत पिल्ल्याला, म्हणून हे पिल्ले आपण बा इकडे वेगळे केलेले आहेत. त्याला खायला हे ते सगळे वेगळं केलेले आहे आपण. आणि इकडे आपले कोंबडे सात आठ कोंबडे आहेत, हे बघा सात आठ कोंबडे आहेत. तर हे कोंबडे काय करायलेत, आपल्या पिल्ल्याला मारायले. हे बघा याची सोय इकडे आहे. हे खुरोड आहे ते तुम्हाला मी दाखवलेले आहे. हे आपले कोंबडे आहेत, हे बघा. आणि हे जे पिल्ले आहेत ह्या पिल्लेमध्ये काही पिल्ले आपले मशीनचे आहेत, हे बघा इथं बसलेले आहेत. आता ऊन आहे म्हणून इथं बसलेले आहेत. काही पिल्ले आपले मशीनचे आहेत, काही पिल्ले कोंबडीने काढलेले आहेत. कोंबडीने काढल्याच्या नंतर आपण त्याला वेगळं केलेले आहे, वेगळं केलेले कारण त्या कोंबडीनं परत अंडे द्यायला पाहिजे म्हणून ते पिल्ले आपण वेगळे केलेले आहेत आणि त्याची सोय आपण इकडे केलेली. हे बघा, आणि इकडे जर सोडलं तर मग ते कोंबड्या यायला मारतात. आता याच्यात तीन पिल्ले हे सरकारी आहेत, हे तीन पिल्ले सरकारी आहेत. उन्हाळे म्हणून वाचलेत ते आपल्याकडं, नाही तर सहसा वाचत नाहीत. बाकी आपले घरचे पिल्ले आहेत, काही मशीनमध्ये काढलेले आहेत, काही कोंबडीनं काढलेले आहेत. दहा पिल्ले आहेत आणि हे तीन सरकारी. आणि इकडं सात आठ कोंबडे आहेत, हे बघा हे सात आठ कोंबड्या, दोन कोंबड्या घरात आहेत, म्हणजे एका कोंबडीनं पिल्ले काढलेले आहेत आणि एका कोंबडीनं एका कोंबडीला आपण बसवलेले आहे परत अंड्यावर. आणि मशीनमध्ये ठेवण्याचं म्हणजे न ठेवण्याचं कारण हे आहे, त्याच्यामध्ये काय होतं, लाईट जायला नाही पाहिजे. लाईट जर गेली तर मग आपले अंडे गंदे होतात, त्याच्यामुळं मशीनमध्ये सध्या ठेवलेलं नाही. आणि मशीनमध्ये ठेवणार आहे मी, पण त्याचं मी ते एक बॅटरी घेतल्यावर ठेवणार आहे. म्हणजे एक बॅटरी घ्यायची, त्याला ती जोडायची, म्हणजे लाईट गेली की आपली त्या बॅटरीवर मशीन चालली पाहिजे. त्याच्यामुळं मी ते थोडं बंद ठेवलेलं आहे. सध्या आपल्याकडे जास्त कोंबड्या आहेत, तर कोंबडी खूड झाली की आपण कोंबडीला अंड्यावर ठेवत असतो, बसवायचं तिला अंड्यावर. तर असं आपलं हे चालू आहे काम. मी दोन एक एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत बरेच, अजून टाकणं चालू आहे माझे. हे बघा, हे आपलं शेड आहे, हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, हे पूर्ण शेड.
तर चला मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.